ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भेंडवडे येथे महिला सक्षमीकरण कार्यक्रम उत्साहात. भेंडवडे, तालुका हातकणंगले येथे बेटी बचाव अभियान, विद्यार्थी विकास विभाग व जिल्हा महिला व बालविकास कार्यालय अंतर्गत सखी वन स्टॉप सेंटर कोल्हापूर यांच्या सहकार्याने महिला सक्षमीकरण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन नरवीर उमाजी नाईक समाज सुधारणा मंडळ महाराष्ट्र यांच्या वतीनं करण्यात आले होते. कार्यक्रमाचं आयोजन भेंडवडे येथील मंगोबा मंदिर परिसरात करण्यात आलं. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून सखी वन स्टॉप सेंटर कोल्हापूरच्या केंद्र प्रशासक नीलम धनवडे, ॲडव्होकेट अनुराधा मानगावकर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष हर्षवर्धन वसंतराव चव्हाण उपस्थित होते. नीलम धनवडे यांनी महिलांसाठी सखी वन स्टॉप सेंटरच्या माध्यमातून उपलब्ध होणाऱ्या सेवांची माहिती देत महिला हेल्पलाईन 181, चाइल्ड हेल्पलाईन 1098, बाल संगोपन योजना, पीक रिक्षा योजना व यशस्वी पोर्टल याबाबत मार्गदर्शन केलं. ॲडव्होकेट अनुराधा मानगावकर यांनी घरगुती व कौटुंबिक हिंसाचारातील पीडित महिलांना शासन स्तरावर मिळणाऱ्या मदतीची माहिती दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष हर्षवर्धन चव्हाण यांनी महिलांना उद्योग व्यवसायात सक्षम होण्यासाठी मदतीचे आश्वासन दिलं. या कार्यक्रमाला पूजा चव्हाण, सुनीता एडके, मनीषा चव्हाण, लता वासुदेव, सविता पोवार, बिस्मिल्ला पठाण, विमल नरुटे, स्वाती परीट यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. गावातील ज्येष्ठ नागरिक भोपाल भिसे, मच्छिंद्र भिसे, वसंत चव्हाण, कार्यकर्ते संदीप चव्हाण, शुभम भिसे, वैभव भिसे यांच्यासह ग्रामस्थांचीही उपस्थिती लाभली. प्रास्ताविक व सूत्रसंचालन RD Chavan यांनी केले, तर आभार मृणालिनी पसारे यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी संदीप रोकडे, भेंडवडे.